एक स्वप्न होतं की माझा एक तरी चित्रपट पूर्ण कोकणात शूट झाला. सरपोतदार सरांबरोबर मला काम करायला भेटलं, त्याची खूप मजा आली.
तर तोच हा आपल्यासोबत असा आपला मुंजा. तर
पहिल्यांदाच भूताचा कॅरेक्टर करायला भेटत होता.
नमस्कार फ्रेंड्स, तर तुम्ही थंबनेल बघून इथे आलेला आहात बरोबर ना. तर तुम्हाला मुंजा चित्रपटामधील जो gotya कॅरेक्टर ज्या मुलाने केलेला आहे तर त्याचा इंटरव्ह्यू तुम्हाला बघायला आवडेल म्हणूनच तुम्ही थंबनेलवर क्लिक केलेलं आहे बरोबर ना. पण व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्ही बघताय इथे की वेदांतच मुंजा चित्रपटामधील जो gotya म्हणजे आयुषाच्या सोबत गप्पा मारताना दिसत आहे. तर त्याचं कारण असं आहे की आयुष आणि वेदांत हे यांनी सोबत एका नाटकामध्ये सिरियलमध्ये काम केलेले. ते सिरियल म्हणजे जय योगेश्वर जयशंकर, कलर्स मराठीवरती ते सिरियल लागायचं. तर तीन महिन्याचा ट्रॅक्ट होता, त्यावरती त्यांनी काम केलेलं आहे. तर जे जसं वेदांतला समजलं की मला इंद्रायणी सेटवरती काम करण्यास बोलवण्यात आलेले आणि तिथे आयुष दादा सुद्धा असणार आहे, तेव्हा तो खूप खुश झाला आणि आल्या आल्या त्याच्यासोबत तो गप्पाच करायला लागलेला आहे. तर थोडा वेळ मिळाला आम्हाला मध्ये आधी, तर मी त्याचा इंटरव्ह्यू घेण्याचं ठरवलं. पण इथे आमच्या वेदांत साहेबांच्याच गप्पा काही संपत नव्हत्या. तर तुम्ही ते बघू शकता, तो खूप खुश झालेला आहे आणि त्याच्या मुंजा चित्रपटाबद्दल सुद्धा त्याला खूप कुतूहल आहे ऐकण्याचं. तर तेच आता तो बोलत बोलतोय त्याच्यासोबत.
त्या पिक्चर मध्ये काम केलंय तू, त्याच्यात भूत बनलेला, तुला एक्सपिरियन्स कसा आला त्याच्यात?
हम्म. हो, मला खूपच चांगला एक्सपिरियन्स आला, कारण अं, कोकणात रात्रीचं शूट होतं, ते मला अनुभवायला खूपच मजा आली.
हम्म.
की अजून एक क्वेश्चन, अजून एक क्वेश्चन,
हा.
हम्म.
तू त्याच्यात केस एवढे कमी केलेले, एक दोन हफ्ते तुझे एवढे केस कसं वाढले?
एक दोन हप्ते ना, एक वर्ष झाले त्याला.
खरंच?
हो.
हम्म.
<laughs>
एक दोन महिने वाटले मला.
नाही नाही, मुंजा म्हणजे काय माहिती का तुला? मुंजा म्हणजे अं, एखाद्या पोरग्याची मुंज होते आणि जर त्या पोरग्याची मुंज झाल्यानंतर अं, काही कालांतरानंतर जर तो मेला तर त्याचा मुंजा भूत म्हणतो.
नाही.
काही त्याची अधुरी इच्छा असेल तर त्याचा मुंजा भूत म्हणतो. तर अं, मुंज करण्यासाठी आपल्या इकडे काय करतात, टक्कल करतात ना, इथं वाटे ठेवून, तसं त्याचं पण टक्कल.
काय?
तर तुम्ही बघितलंच असणार आहे वेदांतला किती साऱ्या क्वेश्चन्स पडलेले मुंजा मूवीबद्दल, तर तो आयुषदादाला काही सोडत नाहीये. पण चला आता मेन आपण आपल्या टॉपिक करूया. मी इंटरव्ह्यू चालू करत आहे आता.
नमस्कार फ्रेंड्स, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर आजच्या ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं घरचं डेली रुटीन वगैरे असं काहीही मी शेअर करणार नाहीये. आजचा खूप असं इंटरेस्टिंग टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला त्या टॉपिकला स्वामींचे नाव घेऊन त्या टॉपिकला मी सुरुवात करते. तर फ्रेंड्स, तुम्ही यांना ओळखलं का? हा फेस फेस तुम्ही ओळखला का? ओळखला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहायचंय. तर हा फेस आहे मुंजा चित्रपट, जो हालीमध्ये रिलीज झाला आणि खूप टॉप लेवलला गेलेला चित्रपट येतो. तर त्या चित्रपटामध्ये मुंजा ज्या व्यक्तीने काम केलं मुंजा, तर तोच हा आपल्यासोबत असा आपला मुंजा. तर आज आपण त्याचा इंटरव्ह्यू घेणार आहोत, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहायचं. तर नमस्कार मुंजा साहेब, तुम्हाला मुंजा म्हणू की आयुष म्हणू ते सांगा पहिल्यांदा.
<laughs> तुमची इच्छा,
तर आपण त्याला मुंजा वगैरे नको म्हणायला, आपण त्याला आयुषच म्हणूयात. आयुष, सगळ्यात प्रथम तर तुझं माझ्या ब्लॉगिंग मध्ये मनापासून स्वागत आणि मेन म्हणजे तू माझ्या चॅनलसाठी वेळ दिला हेच खूप मोठी गोष्ट आहे.
Thank you.
तर मी आता आपण इंद्रायणी जो सेट आहे ना त्या सेटवरती आलेले आहे मी आणि ते का आले कसे आले तर त्याचे पुढे व्हिडिओ त्यांना क्वेश्चन विचारणार आहोत. तर आयुष, तुझं चित्रपटामध्ये नाव काय होतं? मी
अं, माझं चित्रपटामध्ये नाव, मूळ नाव gotya होतं आणि तो gotya मुंजा बनतो, तर मग सगळेजण त्याला मुंजा म्हणून बोलतात, पण त्याचं खरं नाव तर ते जन त्याचं खरं नाव gotya.
हा मुंजा मुंजा gotya. Okay. आणि मी असं ऐकलं का मुंजा चित्रपटामध्ये तू भूताचं काहीतरी कॅरेक्टर केलेलं आहे, बरोबर ना? तर ते कॅरेक्टर करताना तुझे अनुभव थोडेसे शेअर कर.
पहिल्यांदाच भूताचा कॅरेक्टर करायला भेटत होता आणि पहिल्यांदाच एवढा निगेटिव्ह डार्क शेडचा हा कॅरेक्टर होता.
हम्म
आणि तो कॅरेक्टर साकारताना मला जी काही फिलिंग आली ती मी एका शब्दात सांगू नाही शकत किंवा एक काही वेळात सांगू नाही शकत.
बरोबर आहे.
आणि पण एक वेगळी फिलिंग असते ना प्रत्येक कॅरेक्टर करताना आपल्याला, एक कॅरेक्टरचा असा राग जाणवतो, एका कॅरेक्टरचा असं जाणवतं की अरे हे एक विनोदी काय ते कॅरेक्टर आहे, विनोदी कॅरेक्टर आहे.
कॅरेक्टर असते, हा बरोबर. पण हे कॅरेक्टर अगदी निगेटिव्ह म्हणतं म्हणजे डायरेक्ट भूताचं असं कॅरेक्टर होतं, हा वेगळं काहीतरी कॅरेक्टर.
हो, हा वेगळं कॅरेक्टर होतं हे जरा, तर वेगळं कॅरेक्टर होतं ते एकदम. तर ते साकारताना मला खूप विचित्र विचित्र अनुभव आले आणि खूप मजा आली ते करताना.
माझा नेक्स्ट क्वेश्चन असा असणार आहे की मुंजा चित्रपट करता करत असताना भूताचं कॅरेक्टर होतं, तर ते साकारत असताना किंवा ते झाल्यानंतर शूट वगैरे झाल्यानंतर असे काही भास वगैरे झाले का, किंवा अशी भीती जाणवली का लाईफमध्ये कधी की असं काही?
म्हणजे चित्रपट केल्यानंतर मी जरा डार्क टाईप मध्येच काही ते रोल मध्ये होतो, तर मला जाणवत होत्या काही गोष्टी की हे जरा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी दिसणं, समजा आजारी पडणं.
हा हम्म ओके ओके.
तर
क्वेश्चन असा आहे माझा की अजून तुम्हाला मुंजा चित्रपटाबद्दल अजून काय सांगावं असं वाटेल प्रेक्षकांना?
मुंजा हा जो आमचा चित्रपट आहे तो खूपच असा वेगळ्या कॅटेगरीमध्ये मोडतो. जसं की हॉरर आणि कॉमेडी हे एक वेगवेगळे जॉनर्स आहेत आणि फार कमी खूपच अपोजिट कलरचे जॉनर्स आहेत. कारण कॉमेडी जेव्हा आपण पिक्चर बघतो तर ते पिक्चर आपल्याला हसवतं आणि जेव्हा आपण हॉरर पिक्चर बघतो तर ते आपल्याला म्हणजे असं भीतीदायक वातावरण निर्माण करतं. तर ह्या दोन्ही गोष्टी एकत्र करताना आम्हाला जरा ते काही अडचणींचा म्हणजे सामना करावा लागला.
घाबरतो. हम्म.
आणि ती एक गोष्ट मला माझ्या चित्रपटाबद्दल खूपच चांगली वाटते की हॉरर आणि कॉमेडी हे दोन वेगवेगळे जॉनर्स असून ते आम्हाला कंबाईन करता आलं, हेच मला खूप छान वाटतं.
त्यामुळे मग तो चित्रपट आणखीनच पुढे निघाला आणि काहीतरी वेगळा असा तो चित्रपट निर्माण झाला, बरोबर ना?
हो, हा.
आणि या चित्रपटाची शूटिंग कुठे झाली आणि त्याबद्दल थोडं सांगा.
आमच्या पटाची शूटिंग जी आहे, माझी शूटिंग तरी कोकणातच झालेली आणि जे माझं बाकीचं काम होतं सीजीआयचं म्हणा किंवा काही व्हीएफएक्सचं पण काम होतं माझं, ते सगळं माझं मुंबईमध्ये शूट झालं.
हा.
माझं सीजीआयचं आणि एस एफ एक्सचं सगळं शूटिंग माझं इकडे झालं मुंबईत.
आणि ऑल ओव्हर कोकण वगैरे मध्ये तुमचं शूट होतं, तर कसं वाटलं कोकण आपल्याला? म्हणजे छान आहे ना, एकदम निसर्गमय वातावरण वगैरे, कोकण भारी होते.
कोकण काय, कोकण भारी आहे. कोकण काय वातावरणच एवढं छान आहे, निसर्ग एवढं छान आहे, तिथं मला काम करण्यात भेटलं हे मला खूप वाटलं. आणि मला आधीपासून एक स्वप्न होतं की माझा एक तरी चित्रपट पूर्ण कोकणात शूट झाला पाहिजे आणि माझं पूर्ण शूट कोकणमध्येच झालं.
तर आयुष, खूप छान वाटलं तुम्ही आज तुमचा छानसा छोटासा वेळ काढून आज माझ्या ब्लॉग मध्ये आला, तर यासाठी मनापासून धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या जर्नीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
ओके, तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला मुंजा चित्रपटामधील आयुषचा इंटरव्ह्यू मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.